आणि हा तुम्ही बघताय पापलेट. फायनली 2 किलो चिकन मस्तपैकी 3 कंटेनर बॉक्समध्ये भरलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना आम्ही वाशी APMC मार्केटला आलोत. वाशी APMC मार्केटला का आलोत माहिती आहे का? जसे तुम्हाला आता माहीतच असेल, आम्ही ना आता घरगुती
हो. Sneha's homely food start केलेलं आहे, म्हणजे घरात आम्ही जेवण बनवणार आणि हे पार्सल द्यायला जाणार. तर आम्ही विचार केलेला आहे की आता कसं लसूण वगैरे आपल्याला खूप जास्त लागतं रेसिपीसाठीच, तर कालच आपण किती लसूण यूज केला ना?
हां हां आणि मार्केटमध्ये गेलो होतो ना, मार्केटमध्ये लसूण एवढा महाग आहे ना, तरी पण सांगू तुम्हाला 90 रुपयापासून पाऊस स्टार्ट चालू आहे ते 120 रुपयापर्यंत.
400 रुपये किलो. पाव.
तर लसूण पण खूप महाग झालेला आहे मार्केटमध्ये. तर आम्ही काय विचार केला आता, म्हणजे आपल्या ज्या रेसिपी आपण बनवतो ना त्याच्यामध्ये लसूणचं प्रमाण जास्त असतो आहे.
खूप खूप असतंय हो.
तर आम्ही काय विचार केला, एकदाच आपण APMC मार्केटला जाऊया आणि डायरेक्ट हां हां
पहिले प्राईस काढूया कसं आहे, कारण बघा जर आपल्या लोकल मार्केटसारखं जर रेट असेल तर आपण नाही घेऊ शकत, बरोबर ना?
हां
तर आपण पहिले प्राईस काढूया, त्याच्यानंतर विचार करूया.
आणि जर आपल्याला परवडत असेल इथे जर लसूण घ्यायला तर आपण लसूण पण घेऊन डायरेक्टली जाऊया.
लसूण घेऊया. हो.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू. आता आपण APMC मार्केटमध्ये पोहोचलो, म्हणजे जिथे मसाला आणि लसूण मिळते ना तिथे पोहोचलो. आता मार्केटमध्ये जाऊया आणि रेट काढूया, बघूया रेट काय आहेत आणि जर परवडले तर आपण पण घेऊया ना. तर चला कंटिन्यू राहा.
हां बरोबर.
तर आता आपण आतमध्ये एंटर केलं आहे. हे बघा इकडे मार्केट आहे. हे बघा गोणी पण तुम्हाला दिसत असतील, लसूणच लसूण.
गाइस, ये शॉर्टकट है.
शॉर्टकट आहे का? शॉर्टकट रस्त्याने आलो आम्ही. बघा किती आहे बघा, लसूणच लसूण ना APMC market. तर हे बघा इथे काका आहेत आणि इथे ना काकांजवळ 5 किलोच्या नंतर तुम्हाला म्हणजे जेवढी पाहिजे ना क्वांटिटी तेवढी मिळेल.
कमीत कमी 5 किलो घ्यायला.
कमीत कमी 5 किलो घ्यायला. बघा इथे कांद्र्या पण आहेत, ह्या कशा देत आहे?
कांदळी आहे 250 बनवलेली, 250 रुपये किलो, गुजरातची कांदळी.
हां, गुजरातची कांद्री बघता ये 250 रुपये किलो. हे बघा किती मस्त पैकी आहेत बघा.
कायम तांदूळ वगैरे घ्यायला इथेच येते.
आणि हे बघा इथे ताई भेटलेले आहेत.
हाय, नमस्कार.
नमस्कार, आपली युट्यूब फॅमिली कशा आहात?
मस्त. मी आहे ना ओळखलं ओळखलं.
आपल्याला ओळख दिली. हा ओळख.
ओळखला मला, ओळखलं.
Thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट.
आणि मी तुम्हाला बघते हा नेहमी. मला ते ह्याचे व्हिडिओ खूप आवडतात, ते खाडीमधले.
अच्छा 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 अच्छा, खाडीमधले. अच्छा अच्छा, thank you. नाव काय तुमचं ताई?
आता मी करणार स्टार्ट.
आयशा खान.
आयशा खान. कुठून आलेत तुम्ही?
मी चांदिवली.
अच्छा अच्छा, तेवढ्या लांबून इथे आलेत?
चांदिवली म्हणा, मी इथेच येते.
हां हां, अच्छा अच्छा, चला thank you.
ते लसूण बघायला आले. हा.
50 किलो घेतला तर 10 ते
50 किलो घेतलं तर 10 ते 20 रुपयाचा डिस्काउंट मिळतो किलो माग.
अच्छा अच्छा, किलो मागे.
हो.
आणि स्नेहा यू
लूज.
तो बघू काका तो.
सांगते ना, हा कसा आहे? हा MPचा आहे का?
MP.
हा कसा आहे किलो?
260, 270ची रेंज आहे.
260, 270ची.
हे G2 म्हणतात त्याला, G2.
G2. अच्छा अच्छा अच्छा,
चांगलं आहे ना ते पण क्वालिटी.
हे अफगाणिस्तान आहे.
हे पण चांगलं आहे. अफगाणिस्तानचा आहे का?
हा अफगाणिस्तान आहे.
साईज बघा.
अरे हां, अफगाणिस्तानचा कांदा बघा कसं साईज बघा कशी आहे.
हा हिमाचल, ओरिजिनल इंडियन हिमाचल.
हिमाचल. अच्छा, कसं देत आहे हिमाचलवाला?
हे 300पासून 350पर्यंत आहे.
300 पासून 350.
350.
आणि अफगाणिस्तानचा
ही पण क्वालिटी आहे. अफगाणिस्तानचे 200पासून 250पर्यंत.
200 पासून ते 250 रुपये किलोपर्यंत.
होलसेल रेट हा.
तर हा बघा, हा गुजरातवाला आहे. आम्ही विचार करतो ना हा घेतोय ना स्नेहा.
हा घ्यायचा का तो घ्यायचा बघ आता.
नाही नाही, हे घ्या, हे घ्या.
हे काका पण सांगतात, म्हणजे आपलं कसं घरगुतीसाठी पाहिजे, खराब बिराब नाही झाला
हेच बेस्ट आहे का?
माझ्या भरोश्यावर ते न्या ना.
पाहिजे. ओके ओके, चालेल, ठीक आहे. आता काकांनी सांगितलंय, काकांच्या भरोश्यावरती घेतो, काहीतरी कमी पण करा आता तुमच्या.
केलं ना.
अरे बघा, दादानी असं भरलेलं आहे मस्तपैकी गोणीमध्ये आणि इथे आपल्याला वेट पण करून देतील. तर हे बघा, टोटल 5 किलो आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता मार्केटमधनं आम्ही बाहेर आलो नाही. बघा, 5 किलो लसूण घेतलेला आहे. ॲक्च्युली काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो ना, तर तिथे किती माहिती आहे का, किती 120 रुपये पावपर्यंत होता, म्हणजे 90 रुपयापासून स्टार्ट. म्हणजे 1 किलो जर तिथे घ्यायला गेलो असतो ना, तर जवळजवळ 400, 450, 500 रुपये असा पडला असता.
कारण सध्या महाग झालं लसूण.
आणि आम्ही काय विचार केला, आपल्याला लसूणची जास्त गरज आहे, म्हणजे रेसिपीमध्ये जास्त आपण लसूण टाकतो, प्रत्येक रेसिपीमध्ये लसूण लागतोच. तर आम्ही काय विचार केला का APMC मार्केटमध्ये जाऊया आणि एकदाच घेऊया. तर हे बघा, 5 किलो आपल्याला कितीला पडला, 1250.
हो. 1250 रुपये.
आणि आज जर आपण मार्केटमध्ये घेतला असता ना आपल्या इथे, तर जवळजवळ 2000, 2200, 2300 रुपयेपर्यंत गेले असते.
2200 पर्यंत गेला.
तर आपले एवढे पैसे वरती वाचले. तर आम्ही काय विचार केला, पहिला सध्या आपण 5 किलो घेऊन बघूया, ऑर्डर कशा येतात ते पण बघूया. तर चला आता कंटिन्यू, आता जाऊया आपण घरी. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि काल आपण गेलो होतो APMC मार्केटला लसूण आणण्यासाठी आणि 5 किलो लसूण घेतले आणि मस्तपैकी आता आम्ही तो म्हणजे स्टॉक करून ठेवलेला आहे, जेणेकरून आता आपल्याला पुढे रेसिपी येतील तर त्याच्यामध्ये यूज होईल. तर आता आम्ही करतोय रेसिपीला सुरुवात. म्हणजे आज आपल्याला आलेली आहे ऑर्डर, तर पहिली ऑर्डर आहे ना कुर्ल्याला आहे. तर कुर्ल्याला एक आई आहे, तर त्याही आपल्याकडनं ऑर्डर केलेला आहे.
हो.
तर काय काय आहे सांग जरा स्नेहा.
crab masala मागवलेला आहे, प्रॉन्स करी आणि चिकन पकोडा.
आणि आता तुम्ही विचार करत असणार का आम्ही तर अंधेरीला बोलतो, आम्ही इथे तिथे बोलतो, मग तिथे नाही येत आणि कुर्ल्याला तेवढे लांब गेला. तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जर तुम्ही मला ऑर्डर देताय आणि खूप लांब बोलवताय मला, तर ते मला पण परवडलं पाहिजे तेवढे लांब यायला, बरोबर ना?
हो मग
कसं आहे माहिती आहे, मुंबईमध्ये आता तुम्ही सुद्धा ट्रॅव्हल करताय, तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये ट्रॅव्हल करून किती टाइम जाते आपला, किती वेळ जाते.
जातं.
तर मी इथनं उलवेवरनं कुर्ल्यालाच घेऊन जाणार आहे ऑर्डर आजची. तर आपल्याला ना 100 रुपये डिलिव्हरी चार्ज दिला आहे, पण ऑर्डर थोडी मोठी आहे. तर कसं आहे माझं माहिती आहे का मला, म्हणजे मुंबईमध्ये तुम्ही 100-150 रुपये डिलिव्हरी चार्ज दिला ना तर ट्रेनने प्रवास असेल तरी चालेल, पण ऑर्डर ना तुम्ही मोठी द्या, जेणेकरून आम्ही आमचा जर पूर्ण दिवस जाते ना तुमच्या त्या ऑर्डरच्या मागे, तर आम्हाला पण काहीतरी मिळलं पाहिजे त्याच्यामध्ये, तरच मी येऊ शकतोय.
हो बरोबर आहे. हो.
तर चला कंटिन्यू राहा. आता पटापट स्नेहाला करू दे रेसिपीला सुरुवात, कारण टाईम होईल आणि नंतर दुसऱ्यांच्या पण ऑर्डर येतील.
हा म्हणजे टाइम होईल पटापट. घाई होते. हो हो.
तर चला कंटिन्यू. आता कोलंबी वगैरे स्नेहाने साफ केले आणि चिंबोरी आता मला साफ करायचे आहेत, कारण चिंबोरी नाही आहेत, अंड्यानी भरलेली चिंबोरी आहेत.
नाही येत मला
तर एक डिशमध्ये आपण ना 3 चिंबोरी देतोय.
कधी चावलं.
तर हे बघा क्रॅब साफ करण्यासाठी खास हँडग्लोव्ज आणलेत. काय ॲक्च्युली माहिती आहे बघा, हे बघा मग आमचे हात बघा कसे झालेत क्रॅब साफ करून. म्हणजे या चिंबोऱ्यांचे ज्या नांग्या वगैरे लागतात आणि भरपूर लागते, मग नंतर ते असं म्हणजे तिखट विकट असं आपल्या हाताला लागलं, लिंबू विंबू लागलं, खूप झोमतंय. म्हणून आता मी ग्लोव्ज आणलेले आहेत, जेणेकरून आपला हात थोडा सेफ्टी राहतील. बरोबर ना स्नेहा?
हो बरोबर.
तुम्ही पण अशाच साफ करत जावा. ओय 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 ओय, अबे रुक ना बे. हे बघा ये वाले आहेत ना, हे डायरेक्ट टोचतात हाताला. मग आता याच्याने कसं इझी होईल. तर याच्यातलं आतमधलं हे पण आपल्याला साफ करून रेसिपी बनवायची आहे. पुरीचा मसाला स्नेहाने तयार केलाय. मग त्यानंतर स्नेहाने चिंबोरे टाकल्यात आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहे. हे बघा तिथे चिंबोरी मसाला तयार होते आणि इथे स्नेहा आता कोलंबी करी बनवते.
कोळंबी करी.
आणि बघा इथे चिंबोऱ्यांना मस्तपैकी घासणी मारते स्नेहा. सर्व रेसिपी झालेल्या आहेत. तर सर्वात पहिले कोलंबी करी भरते स्नेहा. त्यानंतर तुम्ही चिंबोऱ्या बघताय, चिंबोऱ्यांचा सुका कालवण, चिंबोरी मसाला बघू शकता तुम्ही. फायनली आता तिन्ही पण डिश रेडी झालेली आहे. आता स्ट्रगल आहे तो कुर्ल्यापर्यंत जाण्याचा आणि तिथे ऑर्डर पोच करायची आपली. तर चला कंटिन्यू राहा. स्नेहाने मस्तपैकी आता पॅक केलाय, तर आता आपण कुर्ल्याला जाऊया आणि आपली ही ऑर्डर देऊन येऊया. तर कंटिन्यू राहा. आणि हे बघा आईने ना काकांना पाठवलेलं आहे. तर नमस्कार काका, ठीक आहे तुमची ऑर्डर. आणि आईना रिव्ह्यू पण द्यायला सांगा कसं जेवण झालं, तुम्ही पण सांगा
हे तुमच्यासाठी.
आमच्यासाठी. Thank you thank you. तर मित्रांनो फायनली आता आपण आपली ऑर्डर होती कुर्ल्याला येऊन दिली काकांकडं. आता काका घरी जातील आणि जेवण करणार आणि मग नंतर आपल्याला रिव्ह्यूसुद्धा देणार आहेत. आणि तर मग चला काका आता जातो मी. तर आणखीन ऑर्डर आले तर आता आपण घरी गेल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा. घरी आलोय आणि पुन्हा एकदा जे आपण आता ऑर्डर घेऊन गेलो होतो ना, आईने आपल्याला हे दिलंय, म्हणजे तुझ्यासाठी पेस्ट्री आहे.
हा. मी काम करता करता आली बघायला की काय दिलंय, आणि हे बोले स्नेहा तू पण चेक कर.
हा,
अच्छा, ताई सांगितलं चिकन पफ दिलाय सानू आणि तुमच्यासाठी, आणि माझ्यासाठी दिली आहे एगलेस पेस्ट्री.
सानूसाठी. हा.
वाव, तर thank you so much, तुम्ही माझ्यासाठी इतका विचार करून पेस्ट्री पाठवली, ते पण एगलेस, आणि सानूसाठी चिकन पफ्स. सानू पण एन्जॉय करणार ना सानू, कसं आहे?
मस्त आहे.
ठीक आहे, आपण खाऊया.
तर मित्रांनो आता बसता बसता आम्हाला दोन आणखीन ऑर्डर आल्या. स्नेहा दोन आलेत ना, एक वाशीवरनं आलेली आहे आणि दुसरी नेरूल नाही सीवूडवरनं आली ना, सीवूड. हा,
सीफूडचं नाही माहीत मला, पण ते एक दादानी केलेले आहेत, ते दादानी केलं आपलं kala mutton केलेलं आहे, crab masala आणि कोळंबी भात.
कोलंबी भात आणि
ऑलरेडी त्यांनी आपला टेस्ट केलेला आहे, तरी पण ऑर्डर केलं आहे. Thank you so much दादा.
पुन्हा एकदा. आणि इथला सीवूडचा आहे ते काय काय सांगितलं दादानी? pomfret fry आणि surmai curry.
सुरमई करी 5 झाले ना मग.
हा, 5 रेसिपी टोटल बनवायचे आहेत. तर आता जस्ट आलोय मी पण खूप थकलोय. तर आता मी थोडासा म्हणजे स्नेहाने पण नाही काही जेवले अजूनपर्यंत. तर आता आम्ही दोघेजण सोबत पॅकिंगच आहे.
मी पॅकिंगच करत होते तेव्हापासून, बघा पूर्ण मसाले पॅक करून ठेवले, अजून पण आहे.
बघा हे मसाले, नवीन मसाले आहेत.
मी बोला नंतर करूया, ते आहे ते आहे.
हां, तर मी आता सर्वात पहिले काय करतो माहिती आहे का, मी आणि स्नेहा आम्ही ना मस्त की जेवायला बसतो. जेवण झाल्यावरती मसाले आता एक पॅक केलेले आहेत.
पॅक करायला लागले.
आता याला ना आणखीन पिशवीमध्ये मस्तपैकी आम्ही पॅक करून देतो. आता जे मसाले घेतात आपले त्यांना माहिती आहे आम्ही कशी पॅकिंग करून देतो.
हां,
आणि ज्याला कोणालाही आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल मित्रांनो, तर स्क्रीनवरती हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता आणि तुमच्या घरातल्या रेसिपी बनवू शकता एकदम लजीज.
ऑर्डर करू लजीज.
आणि हा मित्रांनो, तुम्हाला जर आमच्याकडनं फूड ऑर्डर करायचं असेल, म्हणजे तुम्हाला जेवणासाठी काही डिशेस ऑर्डर करायच्या असतील, जेवण ऑर्डर करायचं असेल, तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता पटापट आम्ही जेवण घेतो, मसाला पॅकिंग करतो आणि ज्यांनी ज्यांनी मसाले कव्हर केले त्यांना सर्वात पहिले मसाले कव्हर करून देतो. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे.
हां, इम्पॉर्टंट, कारण त्यांच्याकडे पण टायमिंगवरती डिलिव्हरी झाली पाहिजे.
हा, तर चला कंटिन्यू राहा. सानू चांगला होता ना?
त्यांनी खाला पण आणि तोंड पण खराब केला,
खाला पण सानू, तोंड पण खराब केला. काय बोलणार आईला तू?
Thank you.
Thank you. सानूची तर मजाच झाली ना आता. मित्रांनो आता घाई गडबडी झालेली आहे आणि बघा इथे ना म्हणजे घाई घाईत सर्व आता रेसिपी करायला लागली स्नेहा, पण तू आरामातच कर मला तर वाटतंय.
कारण 2 ऑर्डर. हां चालेल.
तर हे बघा इथे kala mutton बनवते आणि इथे आता पॉपलेट मॅरिनेशन केलेलं आहे, तो इथे बनवणार आहे. आणि फायनली चिंबोरी मसाला कालवण झालेला आहे. आणि हा काय आहे?
surmai curry
अच्छा, surmai curry बनवलेली आहे. आणि आत्ता जस्ट 2 किलो चिकनची ऑर्डर आलेली आहे.
चिकनची ऑर्डर आली. हो
तर मग आता चिकन पण बनवायला लागेल स्नेहाला.
बनवेल ना, हे सगळं होऊ द्या.
आणि मला पण आता असं वाटतंय का स्नेहाला ना एक शेगडे आता आणून द्यायलाच लागेल, 4 वाले पाहिजेच नाही, म्हणजे पटापट होईल ना सर्व.
खरंच पाहिजेच, मग पटकन करेन मी मग सगळ्या गोष्टी.
हा. आणि आपल्या आता यूट्यूब चॅनलवरती कितीतरी अशा ताई बहिणी पुन्हा आपले म्हणजे खूप वयाच्या, आपण त्यांना आजी आई बोलू शकतोय. तर तुम्ही आम्हाला ना सजेस्ट करा, हे सजेस्ट करा का आम्ही कोणती शेगडी घेऊ ना, कंपनी पण सांगा, तर मग त्या कंपनीची आपण शेगडी घेऊया.
हां, कंपनी पण सांगा ना, म्हणजे आम्ही घेणार आहोत. 31च्या आधी घ्यायला लागेल, कारण ऑर्डर येतात ना आपल्याला.
हां हां बरोबर. आणि मस्तपैकी इथे तुम्ही बघू शकता पापलेट तव्यामध्ये टाकलेलं आहे पॅनमध्ये, लजीज. आणि हे बघा आता स्नेहा कोलंबी भात बनवते. ही कोलंबी भातची रेसिपी ना नक्की एकदा ट्राय करा, ट्राय करा म्हणजे आमच्याकडनं मागवा आणि नाहीतर खाऊन बघा.
आणि ज्यांना ट्राय करता नाही येत, आपली रेसिपी पण आहे जर कोणाला पाहिजे असेल.
हा रेसिपी पण आहे. हा बरोबर, तुम्ही रेसिपी पण बघून बनवू शकताय घरी ना.
जे लांब राहतात.
हा आणि बघा इथे kala mutton पण झालेलं आहे. मटन रेडी झालेलं आहे, तर मटन टाकते स्नेहा. दादानी चरबी जरा जास्त सांगितलेली म्हणून चरबी पण टाकलेली आहे. आपली यूट्यूब फॅमिली आहे, डिमांड करतात तशी देतो आम्ही बनवून ना स्नेहा.
हो हो.
आता सुरमई तुम्ही बघताय, आता तुम्ही बघताय चिंबोरी मसाला.
आपल्याला आता चिंबोरी मसाला जास्त ऑर्डर करतात ना.
हा क्योंकि इसे कहते हैं खाना.
आता झालेली रेडी. मी विचार केला 7:30 वाजेपर्यंत होईल, पण आता 7:15 झालेले आहे आणि मी डन आहे. आणि 2 किलोचे चिकन आहे. आता मी पटकन हे जातात आणि मी रेडी करते.
तर चला कंटिन्यू.
पटकन या, डिलिव्हर करायचं आहे.
हा पटकन येते. Okay okay. तर मित्रांनो पहिली ऑर्डर ना आपण शिवडला दिली, तर तिथे आपल्याला दादा नाही भेटला, तर तिथे सेक्युरिटीजवळ दादानी पैसे दिले होते, तर त्याच्याजवळ आपण पहिला ऑर्डर देऊन आलो. आणि आता आपण आहोत वाशीमध्ये, वाशीमध्ये दुसरी ऑर्डर होती आत्ताची. तर आता वाशीमध्ये पोहोचलोच लोकेशनवरती, दादा 2 मिनिटात येतोय. दादा पण आले आणि दादानी सांगितले चेहरा नको दाखवू, तर दादानी पार्सल घेतलेलं आहे म्हणजे आपली ऑर्डर. आणि दादा टेस्ट कशी आहे ती नक्की सांगा.
नक्की नक्की.
चालेल चालेल, thank you. Finally आता मी घरी आलोय आणि स्नेहाने येता येता बघा मस्तपैकी पटकन लजीज चिकन बनवलंय.
2 किलोचा. आणि तुम्हाला विश्वास नाही होणार, मी पहिल्यांदा लाईफमध्ये 2 किलो चिकन केलेलं आहे.
पण खरंच
कॉन्फिडेंटली केलेलं आहे, पण मला वाटतं खूप चांगलं झालं असेल.
नाही नाही एक नंबर झालाय, मी सांगतोय ना मी, कारण मला स्नेहाने थोडासा काय म्हणतात ते टेस्ट करायला दिला रसा,
चांगलं झालं ना? टेस्ट करायला दिला, कारण मला मीठ कमी जास्त कसं जास्त आहे प्रमाण म्हणून समजत नव्हता, तर मी तुम्ही टेस्ट करा आधी.
आणि खरंच एक नंबर बनवलाय जबरदस्त. आज आपली पोरं खुश होतील, आपली युट्यूब फॅमिली ज्यांनी ऑर्डर केली ते खुश होतील बघ तू.
चला आता भरूया पटकन, कारण ते 9:30 द्यायचं आहे.
तसं कारण 9:30चा टाइम दिलाय, वाजले किती 9:15.
हां मग
तर हे बघा फायनली 2 किलो चिकन मस्तपैकी 3 कंटेनर बॉक्समध्ये भरलेले आहेत. आता स्नेहा पॅक करते, एकच नंबर ना स्नेहा.
हो.
खुश होतील आज आपली यूट्यूब फॅमिली ज्याने मागवलं ते पण. तर चल मग ही शेवटची ऑर्डर देऊन येते.
हो, लवकर या, भूक लागली आहे.
येते. ओके मित्रांनो, फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो. 2 किलोची चिकनची ऑर्डर दिली होती. तर हे सर्व दादा आहेत आणि तुम्ही ब्रास बँड आहे ना तुमचा? काय नाव? गव्हाण कोलीवाडा गावातला का? जर कोणाच्या घरी शुभकार्य असेल आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल यांना तर तुम्ही देऊ शकता. एकदा यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा शो होते. जर तुम्हाला हवा असेल कुठल्या कार्यामध्ये ब्रास बँड तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि thank you so much, तुम्ही मला ऑर्डर दिली. आणि ही तुमची chicken 2 kilo. Thank you. एकदा आपला डायलॉग होऊ द्या. 1 2 3. मित्रांनो, फायनली आता सर्व ऑर्डरी आमच्या डन झालेल्या आहेत. म्हणजे ज्याने ज्याने ऑर्डर केलं होतं फूड म्हणजे जेवण, जे जे डिश हव्या होत्या ते सर्व आता आम्ही डिलिव्हर केलेले आहेत. आणि फायनली आता मी घरी आलो आहे आणि रात्रीचे 10:15 वाजलेले आहेत.
10:15.
आणि हां, आपण बघा कुर्ल्याला आईनं
ॲक्च्युली अजून पण कॉल येत होते, पण आम्ही बोललो की नाही आज दमलेलो आहे म्हणून आपण नेक्स्ट मॉर्निंगला घेऊया, बरोबर ना?
हां, आणि हां, आज बघा कुर्ल्याला मी एक ऑर्डर घेऊन गेलो होतो आईंची आणि काकांनी म्हणजे कलेक्ट केली होती आपल्याजवळ ना, तर त्यांचा रिव्ह्यू आलेला, म्हणजे दुपारीच रिव्ह्यू आला होता, पण आपण बिझी होतो म्हणून तुमच्यापर्यंत आम्ही सांगितलं नाही. तर आता तुम्हाला एकदा दाखवतो. मी जसं ऐकलेलंच आहे, आता तुम्ही पण एकदा ऐका. हे बघा.
Hi Sneha and Ashwin. आजचा मेनू एकदम सुपर्ब होता. अगदी खाल्ल्यानंतर असं वाटलं लजीज, इसे कहते हैं खाना.
वा,
चिंबोरी मसाला, कोलंबी मसाला एक नंबर. आणि तुझे चिकन पकोडेसुद्धा first class.
thank you so much.
Sneha, तू खरोखरच अन्नपूर्णा आहेस ग. God bless you dear. तुझ्या हाताला अशीच बरकत राहू दे. All the best.
Thank you, thank you I.
Thank you, thank you so much आई. आणि जे काही तुम्ही आमच्याकडनं डिश मागवलं ते तुम्हाला आवडलं, आम्हाला खूप छान वाटलं.
आणि खरंच मला इतकं चांगलं वाटतंय ना, मी म्हणजे माझं बोलतात ना मन एकदम हे होत चाललंय, कारण मला पहिले वाटायचं की खूप सारे आपल्याला कमेंट्स यायचे की काय नुसतं बायकोची तारीफ करत असतंय, पण जेव्हापासून आपण स्टार्ट केलंय आणि प्रत्येकाने जे रिव्ह्यू दिलाय, खरंच मला आता फील होतं की हां मी खरंच चांगलं जेवण बनवलंय.
हां. <laughs> आई खूप छान रिव्ह्यू दिला. आणि तुम्ही तर जे माझे डायलॉग बोललेत ना दोन्ही, ते पण माझे भारी बोललेत, खरंच मस्त.
बोलले, हो हो, मनापासून बोलले ना.
आणि बघा आज आपण वाशिवला पण आपलं जे जेवण फूड डिलिव्हर केला तर त्यांचा पण ते दादांचा पण रिव्ह्यू आलेला आहे, तुम्हाला एकदा ऐकवतो ते पण.
हां.
तर हे बघा,
दादा, kala mutton आणि आपलं crab masala लय भारी होतं, जाम भारी आवडलं. आणि आजप्रमाणे का आपलं कोलंबी भात लय भारी होता. Thank you दादा.
दादाने आपल्याकडनं परत ऑर्डर करून घेतलेलं फूड.
हो बरोबर.
आणि तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दिवसभर काय केलं आहे, कुठे कुठे मी ऑर्डर द्यायला गेलो हे सुद्धा तुम्हाला दाखवलं. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.